नमस्कार, आज आपण एक खूप इंटरेस्टिंग कोडं सोडवणार आहोत. कमीत कमी माहिती वापरून मोठे व्यावसायिक निर्णय कसे घ्यायचे. या विश्लेषणात आपण पाहणार आहोत की एका शक्तिशाली E R P सिस्टमच्या मदतीने डेटाचं रूपांतर धोरणात्मक निर्णयांमध्ये कसं करता येतं.
तर सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की खरंच थोडासा डेटा वापरून मोठे आणि अचूक व्यावसायिक निर्णय घेता येतात का? आणि याचं उत्तर आहे हो, नक्कीच. आणि B R S सॉफ्टवेअरची E R P system हे कसं शक्य करते, तेच आज आपण पाहणार आहोत. चला, थेट सिस्टममध्येच डोकावूया, जी ए आय निर्मित डेमो डाटा वापरून तिची खरी ताकद दाखवते.
चला तर मग आपल्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. कमीत कमी डेटामधून मौल्यवान माहिती कशी काढायची आणि यासाठी बिग डेटाच्या महासागरात डुंबायची अजिबात गरज नाहीये. आणि हो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण इथे फक्त काहीतरी डिझाईन किंवा मॉकअप नाही बघत आहोत. ही आहे सिस्टमची खरी लाईव्ह विश्लेषण क्षमता.
ओके, तर सुरुवात करूया व्यवसायाच्या मोठ्या चित्रापासून, म्हणजे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपली कामगिरी नेमकी कशी दिसते ते पाहूया.
आता हा डॅशबोर्ड चार्ट बघा. जर एखादा व्यवसाय सेवा आधारित असेल तर त्याच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे, कारण हा चार्ट उत्पादनांची विक्री नाही, तर दर महिन्याला सर्व्हिस इन्व्हॉइसेसमधून किती महसूल मिळतोय हे दाखवतो.
याचा फायदा काय? अरे, एका क्षणात कळतं की महसुलाचा प्रवाह नेमका कसा आहे. जणू काही आपण आपल्या व्यवसायाची आर्थिक नाडीच तपासतोय. आता थोडं आणखी खोलात जाऊया. ही E R P system आपल्या व्यवसायातले खरे हिरो कसे ओळखते, म्हणजे आपल्या सर्वात मौल्यवान सेवा, ते पाहूया. पण इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. जी सेवा आपण सगळ्यात जास्त वेळा देतो, तीच सेवा आपल्याला सगळ्यात जास्त नफासुद्धा मिळवून देते का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?
याचं उत्तर आपल्याला मिळतं पार्ट व्हॅल्यू लुकआउटमध्ये. आता इथे पार्ट्स म्हणजे आपल्या सेवा. हे वैशिष्ट्य आपल्याला एकदम स्पष्टपणे दाखवतं की कोणत्या सेवांमधून सर्वाधिक कमाई होतीये, म्हणजे आपल्या व्यवसायाचे खरे मनी मेकर्स कोण आहेत. आणि आता याच नाण्याची दुसरी बाजू पाहूया. पार्ट्स क्वांटिटी लुकआउट हे आपल्याला महसूल नाही तर संख्या दाखवतं, म्हणजे कोणती सेवा सगळ्यात जास्त वेळा दिली गेली. आणि खरा खेळ इथेच आहे. जी सेवा सर्वात जास्त लोकप्रिय आहे तीच नेहमी सर्वात जास्त फायदेशीर असेलच असं नाही. हा फरक समजून घेणं म्हणजे धोरणात्मक नियोजनाला एक नवी दिशा देण्यासारखं आहे.
आणि एकदा का मूल्य आणि संख्या यामधला फरक कळला की मग ठोस पावले उचलता येतात. कोणत्या सेवांवर जास्त लक्ष केंद्रित करायचं, टीम वाढवायची का, कोणत्या कौशल्यांची गरज आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथे मिळतात.
पण थांबा, ही सिस्टीम अजूनही बरंच काही करू शकते. चला, आता हे पाहूया की ही E R P पूर्वानुमान आणि संसाधन व्यवस्थापनासाठी मोसमी डेटाचा वापर कसा करते. हे बघा, हे आहे मंथली लुकआउट. हे आपल्याला वर्षभरातले ट्रेंड्स आणि पॅटर्न्स ओळखायला मदत करतं. कोणत्या महिन्यात कोणत्या सेवांची मागणी एकदम वाढते हे इथे अगदी स्पष्ट दिसतं.
आता या माहितीचा फायदा काय? सोपं आहे. मागणीतले मोसमी चढउतार कळतात, व्यस्त महिन्यांसाठी आधीच तयारी करता येते, टीमचं व्यवस्थापन सुधारतं आणि हो, कोणतीही नूतनीकरणाची संधी गमावली जात नाही.
आता आणखी एका शक्तिशाली विश्लेषणाकडे वळूया. हे दृश्य आपल्याला दाखवतं की आपले सर्वात मौल्यवान ग्राहक कोण आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर, कोणत्या ग्राहकांकडून सर्वाधिक महसूल मिळतोय.
याचा अर्थ काय? याचा अर्थ नक्की पैसा येतोय कुठून हे कळतं, आपले सर्वात फायदेशीर ग्राहक कोण आहेत हे ओळखता येतं आणि महसूल कुठून केंद्रित होतोय हे सुद्धा समजतं.
तर आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. म्हणजे हा संपूर्ण प्रवास कसा होता ते पाहू. तर हा आहे तो प्रवास, डेटापासून निर्णयापर्यंत. म्हणजे बघा, पायरी एक, डेटाचा ट्रेंड पाहिला. पायरी दोन, त्यातून महत्वाची माहिती ओळखली, जसं की व्हॅल्यू विरुद्ध व्हॉल्यूम. आणि मग आली तिसरी पायरी, त्या माहितीच्या आधारे एक धोरणात्मक निर्णय घेतला. सामान्य डेटाला कृतीत आणणं हीच तर या E R P सिस्टमची खरी ताकद आहे.
आणि हेच या सिस्टीमचं सार आहे. कमीत कमी डेटा असताना सुद्धा ही व्यवसायाच्या वाढीसाठी आवश्यक असलेली सखोल माहिती आणि कृती करण्यायोग्य बुद्धिमत्ता पुरवते.
आपण आता जे काही पाहिलं त्यालाच म्हणतात डेटा आधारित निर्णय प्रक्रिया. आणि ही फक्त एक फॅन्सी संकल्पना नाही, तर व्यवसायाच्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे.
तर मग आपल्या व्यवसायाच्या डेटाला ठोस निर्णयांमध्ये बदलण्याची हीच योग्य वेळ आहे. अधिक माहितीसाठी B R S dot software tech at Outlook dot कॉमवर नक्की संपर्क साधा.